Audio Jungle. Audio Jungle.
Tarodi Khurd येथे अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने गळा दाबून खून केला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलचे प्रतिनिधी संपादक सूरज भिलकर, नागपूर यांची रिपोर्ट. नागपूर जिल्ह्यातील तरोडी खुर्द, तालुका नागपूर येथे प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा दाबून खून केल्याची घटना समोर आली आहे. शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास दीक्षा चंद्रसेन रामटेके, वय 30, हिने प्रियकर आसिफ राजा इस्लाम उर्फ राजा बाबू, वय 28, राहणार हमारी पाठशाला जवळ राजनगर वाठोडाच्या मदतीने पती चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके, वय 39, साईनाथ सोसायटी, तरोडी खुर्द यांचा घरातच गळा दाबून खून केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. मृतकाचे मोठे भाऊ संजय बाळकृष्ण रामटेके, वय 50, राहणार वाठोडा यांनी पोलीस ठाणे वाठोडा, नागपूर शहर येथे तक्रार दिली आणि सांगितले की दीक्षा आणि आसिफ राजा इस्लाम उर्फ राजा बाबू यांचे अनैतिक संबंध असल्याची माहिती माझे लहान भाऊ चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके याला कळली व चंद्रसेन यांनी या अनैतिक संबंधांबाबत पत्नी दीक्षाला विचारणा केली असता तिने प्रियकराच्या मदतीने आपल्याच पतीचा चंद्रसेन यांचा गळा दाबून खून केला आणि प्रकरण दाबण्याच्या उद्देशाने मारेकऱ्यातर्फे मृतकाचे शव तात्काळ वैद्यकीय महाविद्यालय येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. मृतकाच्या डोक्याला रायडचा मार लागल्याचे शवविच्छेदनात दिसून आले. सदर घटनेची नोंद करत अपराध क्रमांक व कलम 318 25, कलम 103 135 भारतीय न्याय संहितानुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे शवविच्छेदन मर्ज 48 2025, कलम 194 BNSS नुसार शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी दुपारी 3च्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची नोंद वाठोडा पोलीस ठाणे, नागपूर शहर दाखल अधिकारी व तपासी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक प्रणाली बेनके यांच्या नियंत्रणाखाली अधिक तपास सुरू आहे. शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पोलीस बंदोबस्तात वाठोडा घाटावर मृतकावर अंतिम संस्कार करण्यात आला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. प्रतिनिधी संपादक सूरज भिलकर यांची रिपोर्ट. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.